चला नमस्कार. सर्व बांधकाम कामगाराला महत्वाची सूचना, महत्वाची आनंदाची बातमी, भांडे वाटप तुमची सुरू झालेली आहे. बांधकाम कामगार योजना सर्वांना भांडे वाटप जो कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. ज्यांनी ऑक्टोबरच्या अगोदर, आता ऑगस्ट असेल सप्टेंबर असेल या महिन्यात फॉर्म भरला होता, त्यांचा बांधकाम कामगाराचा भांडे वाटपात जे काही किट आहे त्यांना एकूण तीस भांडे मिळतात, ते सुरू झालेले आहे. तुम्ही फॉर्म भरला असेल तर पटकन जिथे जिथून फॉर्म भरला आहे त्यांच्याशी संपर्क करा. त्यासोबत तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा मिळत आहेत. काय काय ते सविस्तर या व्हिडिओमध्ये बघा. आनंदाची बातमी आहे, आनंदाची बातमी, मोफत किचन सेट लवकरच वाटपाची सुरुवात होणार आहे. पात्र लाभार्थ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. जे कुठले लाभार्थी त्यांना आनंदाची बातमी, मोफत किचन सेट म्हणजे तुमचा भांड्याचा जो संच आहे, एकूण तीस भांडे तुम्हाला मिळतात अतिशय चांगल्या क्वालिटीचे, ते वाटप सुरू होणार आहे लवकरच. ठीक आहे, बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. बघा, महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी एक महत्वाची आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत किचन सेट वाटप लवकरच सुरू होणार आहे. विधानसभा निवडणुकीमुळे ही प्रक्रिया काही काळ थांबवण्यात आली होती, मात्र आता ही पुन्हा सुरू होणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर यामध्ये तुम्हाला काय काय आपण पाहणार आहे, तर किचन सेट वाटप कधी सुरू होणार आहे, किचन सेट मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, बांधकाम कामगारांसाठी इतर फायदे कोणकोणते आहेत ते तुम्हाला माहिती नाहीये, ती सगळी माहिती इथं मिळणार आहे. आणि बांधकाम कामगारांनी योजनेचा लाभ कसा घ्यायचा ही सगळी तुम्हाला माहिती इथं मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर नवीन असताना चॅनलला चॅनल पहिले सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, या प्रकारच्या नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, चला तर बघूया आणि तुम्ही सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता किचन सेट वाटप कधी सुरू होणार आहे तर बघा, बांधकाम क्षेत्राशी संबंधित आणि नोंदणीकृत कामगारांना या महिन्याच्या अखेरीस, म्हणजे हा कुठला महिना चालू आहे, फेब्रुवारी महिना, या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी म्हणजे अठ्ठावीस तारखेच्या अगोदर तुम्हाला या किचन सेटचं वाटप होणार आहे, त्याचं वितरण होणार आहे. काही कामगारांना आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच हा लाभ मिळाला होता, मात्र अनेक कामगार अद्यापही वाट बघतायत की कधी आम्हाला भांड्याचा जो संच आहे तो कधी मिळणार आहे. आणि नवीन नोंदणी तुमची सुरू झालेली आहे. आता या किचन सेटमध्ये काय असणार आहे, या किचन सेटमध्ये तुम्हाला स्वयंपाकासाठी आवश्यक विविध साहित्य दिलं जाणार आहे. कामगारांचे रोजच्या जीवनात उपयोग असे एकूण तीस साहित्य संच आहे. किती आहेत? तीस संच. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती आपण माहिती तुम्हाला दिली आहे, त्यामुळे काळजी करू नका. बांधकाम कामगारांसाठी इतर फायदे कोणते, तर बांधकाम कामगारां कल्याणकारी मंडळ नोंदणीकृत, ज्यांनी नोंदणी केलेली आहे, नवीन भरलेले आहे किंवा जुने आहे, ज्यांची नोंदणी झालेली आहे त्या अशा मजुरांसाठी विविध योजना राबवते. या योजनेमध्ये सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक मदत आणि आरोग्य सुविधा या तीन प्रकारच्या सुविधा दिल्या जातात. बघूया सामाजिक सुरक्षामध्ये जर पाहिलं असेल सामाजिक सुरक्षा योजना, तर विवाह सहाय्यासाठी एकूण तीस हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते बांधकाम कामगारांसाठी आहे.
प्रधानमंत्री श्रमयोगी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, जीवन विमा योजना आणि सुरक्षा विमा योजना या तीन योजना. शालेय विद्यार्थी असतील त्यांना अडीच हजारापासून ते दहा हजारापर्यंत शैक्षणिक मदत मिळते. आणि तुम्ही पाहिलं असेल तर ही तुम्हाला एक तारखेपासून ही मदत यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. चार तारखेला सुद्धा आली. आरोग्य सुविधा कोणकोणत्या? नैसर्गिक प्रसूतीसाठी तुम्हाला पंधरा हजार रुपये आणि शस्त्रक्रियेसाठी वीस हजार रुपये दिले जातात बांधकाम कामगारांसाठी. गंभीर आजारासाठी तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत वैद्यकीय मदत आणि कायमस्वरूपी अपंग आल्यास दोन लाख रुपयापर्यंत मदत दिली जाते. त्यासोबत बांधकाम कामगारांसाठी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करणारे नोंदणीकृत मजूर असाल तर तुम्हाला किचन सेट लवकरच उपलब्ध होणार आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला असेल तर. ज्यांना नव्याने फॉर्म भरायचा आहे ती पण सुविधा झाली. चार तारखेपासून नव्याने फॉर्म भरायला सुरुवात झाली. तसेच इतर योजनांचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट काय आहे बघा, एम ए एच ए म्हणजे महा B O C W dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा तुम्ही जिथून फॉर्म भरला असेल तिकडे जा, तिथून तुम्ही फॉर्म भरताय. जे कुठले तुम्हाला फॉर्म भरून देतात ना त्यांच्याकडे जा, ते फॉर्म भरून तिथं देतात. या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. ही वेबसाईट अधिकृत आहे. नवीन फॉर्म भरायला सुरुवात झाली. ज्यांनी जुने फॉर्म भरले, भांड्याचा संच नाही मिळाला त्यांना भांड्याचा संच तर मिळणार आहे, पण या सुविधा सुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जिथं फॉर्म भरला असेल त्यांच्याशी संपर्क करा, ही सगळी माहिती त्यांना एकदा द्या. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या बांधकाम कामगारांना द्या, ज्या लाडक्या बहिणी आहेत सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. थांबतोय मी. लाडक्या बहिणीसाठी सुद्धा गुड न्यूज आहे. आठवा हप्ता तो सुद्धा लाडक्या बहिणी लवकरच मिळणार आहे.